चला तर मग आपण आज खारोड्या बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बघा बाजरी घेतलेली आहे. बाजरी निवडून करून घेतलेली आहे. तरी पण आपण ही दोन तीन पाण्याने धुणार आहोत आणि ही अंदाजे एक किलो असेल. तर हे बघा मी धुवून घेतलेली आहे आणि अशी त्याची परचुंडी बांधून ठेवायची आहे आणि ही रात्रभर अशीच बांधून ठेवायची आणि त्याच्यावर काहीतरी झाकण ठेवायचं, म्हणजे ती अशी थोडीशी भिजल्यासारखी आणि छान होते. तर ही ठेवूया आपण रात्रभर. तर हे बघा इकडं साडेपाच वाजलेले आहेत. गाडी बैल चाललेली आहेत काही जणांची शेतामध्ये. तर अंधार आहे बाहेर अजून. तर आता ही बाजरी आपण थोडीशी पसरून ठेवणार आहोत अर्धासा तास आणि पसरून थोडीशी सुकल्यासारखी झाली की मग आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत, जाडसर भरडा तयार करून घेणार आहोत. ही रेसिपी इतकी सोपी आहे की नवशिक्यांनासुद्धा अगदी सहज करता येईल इतक्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. आणि याचा कोंडा वगैरे अजिबात काढायची गरज नाही. फक्त आपण जे खाली जर बारीक आलं मिक्सरमध्ये वाटताना पिठासारखं, तर ते काढण्याचा हेतू एवढाच की फारसं चिकट होऊ नये म्हणून थोडंसं अलगद चाळून घ्यायचं आहे ते. बाकी काहीही करायची गरज नाही, त्याला फटकायची गरज नाही, प काहीच करायची गरज नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने खारोड्या बनवायच्या आहेत आपल्याला. तर हे बघा हे मिक्सरमधून मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर हे वाटून घेतल्यानंतर मग आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता थोडंसं उजळलेलं आहे तर मी चूल पेटवून ठेवते. हे बघा इकडं चुलीची सगळी तयारी केलेली आहे. बाहेरचं अंगण झाडलेलं आहे, सडा रांगोळीसुद्धा झालेलं आहे माझं. तर आता सकाळ झालेली म्हटल्यानंतर आदन ठेवते मग आणि जे काही मी भरडा काढलेला आहे ते चाळून घेते. तर अलगद चाळून घ्यायचं आहे, खूप काही त्याला चाळत बसायचं नाही, खरडून चाळायचं नाही आहे. अगदी थोडंसं पीठ पडलं तर तेवढंच बाजूला करायचं आहे. ते की फक्त आपण जो भरडा शिजवणार आहोत तो चिकटसर होऊ नये म्हणून. आणि आपल्याला पाणी, आपण एक भांडं जर बाजरी घेतलेली असेल तर आपल्याला तीन भांडे पाणी लागणार आहे. हे पुन्हा पुन्हा मी सांगते की आपण एक भांडं जर घेतलेलं असेल बाजरी तर त्याला तीन भांडे पाणी लागणार आहे. आणि जर कुकरमध्ये करणार असाल तुम्ही तर त्याला दुप्पट पाणी टाकलं तरी चालतंय. तर हे असं अलगद चाळून घेणार आहोत आपण. आणि इकडे हे बघा मी पातेल्याला माती लावून घेतलेली आहे. माती लावण्याचं कारण की चुलीवरचे भांडे खूप काळे होतात आणि निघायला खूप कठीण जातात ते, म्हणून मी अशी माती लावलेली आहे. म्हणजे खळकन भांडं धुताना निघून जातं. आणि असं आदन ठेवलेलं आहे. म्हणजे आता याच्यामध्ये तेल वगैरे अजिबात काही वापरायचं नाही आहे. तर बघा हे सगळं साहित्य घेतलं आहे मी, मीठ, चटणी, जिरे आणि तीळ घेतलेले आहेत. हे उकळत्या पाण्यामध्ये टाकते आणि हे चांगलं हलवायचं आणि उकळू द्यायचं. तुम्हाला तिखट, जिरे आणि तीळ वगैरे प्रमाण कमी जास्त करायचं असलं तर ते नक्की तुम्ही करू शकता. तर बघा ह्याला उकळी आलेली आहे.
तो भरडाही मी आणलेला आहे बाहेर आता. तर एका हाताने भरडा सोडायचा आणि एका हाताने चमच्याने तो हलवायचा, म्हणजे गाठी होत नाहीत त्याला. तर हे बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप पटकन होणारे आहेत खारोड्या ह्या. हे बघा, हे असं पटपट पटपट हलवायचं. तर ह्या अशा पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी तुम्ही गावाकडची ओढ या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. म्हणजे मला थोडंसं प्रोत्साहन मिळेल तुमच्या कमेंटमुळे. हे बघा, हे आता उकळायला लागलेलं आहे आणि असं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. तर हे बघा, हे छान असं शिजतंय. मंद आचेवरच शिजवायचं आहे, खूप भडभड जाळ पण नाही लावायचा आहे, कारण खाली डागण्याची शक्यता असते. त्यामुळं कमीच जाळावरती असे शिजवून घ्यायचे आहेत खारोड्याचं. तर हे असं पा ठेवलेले मी ताट आणि त्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. जर थोडंसं पाणी आपल्याला लागलं तर आपण हे गरम पाणी वापरू शकू, पण मला लागलेलं नाही आहे ते पाणी. आणि पाणी वरती ठेवलं तर खाली डागण्याची पण शक्यता नसते, कमी प्रमाणामध्ये डागतं म्हणून वरती पाणी ठेवावं, म्हणजे आतल्यात वाफवायचं पाणी होऊन ते शिजतं चांगलं. तर हे बघा, हे आपल्या कण्या अशा मस्त शिजलेल्या आहेत. फक्त शिजवणं एवढंच याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. शिजवल्या गेल्या चांगल्या तर चांगल्या खारोड्या होतात. तसं घट्टसर झालेलं आहे. तुम्ही म्हणाल हे अजून थोडं बिळबिळीत वाटतंय, परंतु हे थंड झाल्यानंतर आपल्याला याचे वडे छान तोडता येतात, खारोड्या छान करता येतात आपल्याला. तर हे थंड होण्यासाठी आता मी उतरून ठेवणार आहे आणि तोपर्यंत मग चुलीवर मी पोळ्या लाटून घेते, चपात्या. हे बघा, हे असं चुलीला पण आम्ही टाकतो. तर कोणाकोणाकडे असं चुलीला पण एक पिठाचा गोळा टाकतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आमच्याकडे चुलीला टाकतात, नंतर पहिली पोळी गाईला करतात आणि शेवटची पोळी कुत्र्याला करतात बरं का. भाकरी पोळी काय जे काही आपण बनवू तर ते. आणि चुलीला पण पहिलं एक थोडंसं पिठाचा गोळा टाकतात. तर तुमच्याकडे ही पद्धत आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. हे बघा, हे आपलं असं वातावरण आहे गावाकडचं. तर सकाळचे सात साडेसात वाजले ते जवळपास. हे बघा, हे थंड झालेलं आहे. माझ्या पोळ्यासुद्धा करून झालेल्या आहेत.
आता इकडे दाखवा.
तर असे आपण वडे टाकायला सुरुवात केली आहे.
खाली सोडतात ना पण
खारोड्या टाकतोय आपण. कुणी कुणी वडे पण म्हणतात याला आणि खारोडेसुद्धा म्हणतात.
साईडला
वडे आमच्याकडं डाळीचे असतील तर वडे म्हणतात. हे बघा, हे अशा पद्धतीने टाकून घ्यायचे.
खाली बसून दाखव हो, साईडला
मी दुसरीकडे घातलेले नाही, जिथं पोळ्या आपलं चूल मांडली तिथंच
एक एक गोळाच आला पाहिजे फक्त.
मला दिसेना चालू आहे का बंद आहे कसं काय कळणार?
मी टाकले, कारण तिथं थोडासा आडोसा आहे आता, कारण वाऱ्याचे दिवस आहेत तर कच उडून याच्यावर पडते, ते कचकच लागू नये म्हणून मी इथं आडोशालाच घालते.
बंद करा, पुन्हा चालू करा.
तुम्ही प्लॅस्टिकवर किंवा मग एखाद्या सुती कापडावर सुद्धा खारोड्या घालू शकता आणि खूप छान होतात बरं का खारोड्या.
बस.
तुम्ही नक्की करून बघा. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने खारोड्या तुम्हाला दाखवल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर हे बघा, आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहेत. तर आमच्याकडे ह्या थोड्याशा ओबडधोबड तळूनसुद्धा खातात आणि कच्च्यासुद्धा खातात असं शेंगदाण्याबरोबर. तर तुम्हाला कशा आवडतात त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. तर बघा, आपल्या खारोड्या तयार झालेल्या आहेत. अशाच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.